लोकसभा निवडणुकीमध्ये सात टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर आज विविध एक्झिट पोल समोर आले आहेत. टीव्ही नाईनने केलेल्या एक्झिट पोलमध्ये kolhapur loksabha मतदारसंघातून shahu maharaj आघाडीवर असल्याचे चित्र आहे. त्यामुळे शिंदे गटाचे sanjay mandlik पिछाडीवर असल्याचे चित्र आहे. अर्थात हे एक्झिट पोल आहेत. अंतिम निकाल हा चार जून रोजी स्पष्ट होणार आहे. टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलमध्ये shahu maharaj आघाडीवर आहेत. राज्यामध्ये करण्यात आलेल्या एबीपीमध्ये महाविकास आघाडीवर असल्यास दिसून येत आहे. राज्यात महाविकास आघाडीला तेवीस ते पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज एबीपी सी व्होटर एक्झिट पोलमध्ये व्यक्त करण्यात आला आहे. महायुतीला बावीस ते सव्वीस जागा मिळतील असा अंदाज आहे. राज्यामध्ये भाजपकडून अठ्ठावीस जागा लढवल्या गेल्या होत्या. यामध्ये सतरा जागा भाजपला मिळतील अशी चिन्हे आहेत. शिंदे गटाने पंधरा जागा लढवल्या होत्या. त्यामध्ये सहा जागा जिंकतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाकडून अवघ्या चार जागा लढवण्यात आल्या होत्या. त्यांच्या वाट्याला अवघी एक जागा जात असल्याचे चिन्ह आहे. त्यामुळे राज्यात महायुतीला महाविकास आघाडीने जोरदार टक्कर दिल्याचे चित्र आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला लढवलेल्या एकवीस पैकी नऊ जागा मिळतील अशी चिन्हे आहेत. काँग्रेसला सतरा पैकी आठ जागा मिळतील अशी चिन्हे आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला दहा पैकी सहा जागा मिळतील असा एक्झिट पोल कल आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.